कक्ष AHMEDNAGAR आणि मार्कर आहेत आहे प्रतीक डोळे आणि मार्कर आहे तन्मय पवार.
सर फक्त मध्ये नका. अरे रे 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 रे, दर वेळेला गडबड.
खरंच थोडं खाली बस.
आता खाली ना फोटोग्राफर.
मला वाटतं ती मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातच आता अ, सगळ्या आघाड्यांवर कारवाई सुरू आहे. आता जो कालावधी लागतो कोणत्याही सॅम्पल सर्वेला किंवा तो डाटा एकत्र करण्यामध्ये, तर तेवढा तर कालावधी सरकारला दिला पाहिजे. आणि राज्य मागास आयोग आता त्या दृष्टीने त्यांनाही मुदतवाढ दिली, आपण ते काम करतायत. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट भूमिका भाषेत सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण द्यायला बांधील आहोत. आणि त्यामुळे जरांगे पाटलांना एवढीच विनंती आम्हाला करायची आहे की आता जो अ, कालावधी आपण सरकारकडे दिलेला आहे, एक विशेष अधिवेशन बोलावण्याचं सरकारने यापूर्वी जाहीर केलेलं आहे, तर मला वाटतं आपण तेवढा थोडा वेळ थांबण्याची गरज आहे. अ, आणि त्यांच्या ज्या भावना आहे, मराठी बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, ती सरकारची भावना आहे.
पण जरांगे पाटील म्हणतायत की चर्चेचे दार सरकारने बंद केलेले आहे, सरकार अ, येत नाही चर्चेला पुढे.
नाही नाही आता अनेक वेळा चर्चा झाली ना, म्हणजे स्वतः माननीय मुख्यमंत्री आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला गेलो तर राज्याचे म-, प्रमुख, अ, याला, अ, त्यांच्या उपोषण सोडण्यासाठी गेले होते, तिथं आश्वासन दिलं.
सर बूम नीट धरा ना, दिसेना ते पलीकडून टाका तो.
आता ते असं आहे की अनेक घटना अशा असतात की कायदेशीर अडचणी असतात, काही घटनात्मक बाबी असतात की ज्यामुळे थोडा कार्यवाहीमध्ये विलंब लागतो. कारण, अ, एका बाजूला, अ, दुसऱ्या समाजाचे आंदोलन सुरू आहेत, एक परस्पर गैरसमजमुळं गैरसमज असताना जर झाले तर काय आपल्या राज्याला सामाजिक तेढ निर्माण करणं निर्माण होणं हे आपल्या राज्याला परवडणार आहे का?
आणि याशिवाय
कारण आपल्या शेवटी एखाद दिवसाचा ठीक आहे आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल, सरकारची भूमिका आहे, पण तदनंतर हा सामा हा जो जी तेढ एकदा निर्माण झाली तर ती मला वाटतं उद्या गाव पातळीपर्यंत मग त्याचे जे पडसाद उमटतील, तर याचा या बाबतीतही मला वाटतं सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.
पण ते म्हण
आरक्षणाचा मुद्दा खरा असा आहे की म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त वाढवून देणार की ओबीसी मधूनच देणार, हे दोनच पर्याय आहेत. सरकार कुठल्या पर्यायाचा विचार करते काय?
सरकारसमोर सगळे पर्याय खुले आहेत. आपलं सुदैवानं मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरिटी पिटिशन आपलं आहे. आता क्युरिटी पिटिशनमध्ये सुद्धा जर यश मिळालं तर मग अडचण नाही. पण मुद्दा असा आहे की जो डाटा आपल्याला लागतो आहे राज्य मागास आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करण्यासाठी, ते आता जवळजवळ आज सगळ्या यंत्रणेतल्या आमचे कर्म आज सरकारचे यंत्रणेतले सर्व कर्मचारी आज फील्डवर आहेत. आता काही ठिकाणी त्रुटी असतात, काही ठिकाणी लोकांना समजत नाही, काम करत काम करण्यामध्ये त्याचं अज्ञान असतं, ते ठीक आहे, त्याच्यात काही एखाद दोन टक्के असेल, परंतु आज बहुतांशी फील्डवर काम जे लोक काम करतायत तो डाटा उपलब्ध झाला की मला वाटतं मग आपली भूमिका मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत पुढे मांडण्यासाठी सुद्धा आपल्याला ती मदत होणार आहे.
सर्वेक्षणासाठी जो कालावधी दिला आहे तो अत्यंत कमी दिसतोय. सात दिवसातच अ, खूप मोठा सर्वे आहे आणि त्याची क्वेश्चनरी पाहता एका घराला एक तास जवळपास किमान लागतो. तर अशा वेळेस अ, या सर्वेक्षण पूर्ण होईल असं वाटतं का? का त्याला
नाही, आम्ही करणारच आहोत, ते काही मुद्दा नाही आहे. कारण आज सगळ्या यंत्रणेतले कर्मचारी अधिकारी त्यासाठी काम करत आहेत. आपल्याकडे प्रचंड संख्या आहे कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची, त्यामुळे ती अडचण नाही आहे. तो आणि हा काही शंभर टक्के सर्वे होत नाही. हा असं आपण शंभर टक्के करण्याची भूमिका आपली आहे, पण जेवढा मोठा लार्जर मान्य सर्वोच्च न्यायालयाचं काय म्हणणं होतं की तुमचा सम सॅम्पल छोटा आहे, ते मोठा सॅम्पल घेतला पाहिजे सर्वेमध्ये ज्याच्यावर तो आपण करतो.
हं. हं.
मला वाटतं आज तर आमची सगळ्याच घराघरी जाऊन सॅम्पल सर्वे आमचा सुरू आहे. म्हणजे आम्ही तर असं दहा टक्के वीस टक्के म्हणतच नाही, शंभर टक्के करण्याचीच भूमिका सरकारची आहे.
पूर्ण शंभर टक्के.
सध्या जातीय तेढ वाढण्याचा धोका तुम्ही आत्ताच व्यक्त केलेला आहे, पण आता जरांगे पाटील जिथे जिथे जात आहेत त्याच्या पाठीमागं भुजबळ तिथे सभा घेत जात आहेत. परवाही आता नगरमध्ये येऊन सभा घेत आहेत याच विषयावर. अशामुळे ही सरकारच्या माध्यमातूनच सरकारचेच काही सहकारी जातीय तेढ वाढवत आहेत.
नाही, सरकारचा काही संबंध नाही याच्यामध्ये. म्हणजे प्रत्येक समाजाने समाजाचं नेतृत्व करण्याचे दायित्व प्रत्येका त्यांनी त्यांनी स्वीकारलेलं आहे. ते काय सरकार कोणाला सांगत नाही. तर मला वाटतं की याच्यात काही सरकारचा रोल काही नाही आहे. म्हणून दोन्ही बाजूला म्हणजे ते ओबीसी आघाडीचे नेते असतील किंवा मराठा समाजाचं नेतृत्व करणारे आमचे जरांगे पाटील असतील, दोघांनी माझं या निमित्तानं विनंती आहे ना, सरकार आता एक पाऊल पुढे टाकतं. बरं, सरकारनं अतिशय स्पष्ट सांगितलं आहे, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ. त्यामुळे याच्यात शंका आणि काही मनामध्ये किंतु परंतु असण्याचं कारण नाही आहे. जो निर्णय होईल तो मराठा समाजाच्या आरक्षणालाच होईल आणि तो करताना इतर कोणत्याही समाजाला दिलेलं आरक्षण हे काढून घेतलं जाणार नाही.
भुजबळ मागच्या तीन सभेमध्ये ओबीसीच्या हजर नाही आहेत, मग ते नेतृत्व करत नाही आहेत का ओबीसीचं?
नाही, मला कल्पना नाही, म्हणजे माझी त्यांची चर्चा नाही आहे.
दुसरा असं आहे, फडणवीसांवर
सर, मनोज जरांगे पाटील साहेबां मनोज
हां,
फडणवीसांवर सत फडणवीसांनी आणि मोदींनी देखील सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केलेला आहे अजित पवारांवर. आता विरोधक मागणी करतायत की त्या संदर्भात आता सरकारने भूमिका स्पष्ट करावी.
हे सरकारची भूमिका स्पष्ट आहे, त्यामुळे त्यात काही वेगळं सरकारचं काय वेगळं मत असणार.
घोटाळ्याचा आरोप केलेला आहे अजित पवारांवर. आता विरोधक मागणी करतायत की त्या संदर्भात आता सरकारने भूमिका स्पष्ट करावी.
हे सरकारची भूमिका स्पष्ट आहे, त्यामुळे त्यात काही वेगळं सरकारचं काय वेगळं मत असणार आहे. उलट जे काही या बाबतीमध्ये यापूर्वी चर्चा झालेली त्याच्यात, तर त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी काय थांबवलेली सरकारनं. सरकारमध्ये सरकारची जी त्या त्या प्रकरणाच्या संदर्भात चौकशी करायची आहे ती सुरूच आहे. त्याच्यात काही तर आपण कुठे काही थांबवली असं माझं मत आहे की मला माहिती आहे. परंतु असं आहे की आज विरोधक जे आरोप करतात, आज त्यांच्याकडे काही शिल्लक झालं नाही ना, पक्ष शिल्लक राहिला नाही, आमदार शिल्लक राहिले नाहीत, आता कार्यकर्ते थोडेफार बॉर्डर म्हणून इतके शिल्लक राहिले, त्यामुळे त्यांचा आता ते काहीतरी आता लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे, आरोप करतात ते.
इंडिया आघाडीतून आता एक एक घटक पक्ष बाहेर पडायला लागला आहे. ममता बॅनर्जी, आप, आता म्हणजे नितीश कुमारची चर्चा सुरू झाली आहे.
नितीश कुमारची चर्चा चर्चा आहे.
म्हणजे इंडिया आघाडीचं भवितव्य परत एकदा,
ज्यावेळी आघाडी झाली त्या दिवशी मी बोललो होतो बा पत्रकार बंधूंना की आघाडीची बिघाडी ही ही होणारच आहे. हे काही देशाच्या कल्याणासाठी एकत्र आले नाहीत, ते हे सत्तेच्या लालसेपायी एकत्र आलेले आहेत. ज्यांचं स्वतः अस्तित्व धोक्यात आलेलं आहे ते ते त्या त्या अस्तित्वासाठी एकत्र आलेले आहेत. त्यांना काय जनतेचं कल्याण करायचं आहे, देशाचं भविष्य घडवायचं आहे, काही नाही आहे.
पण तसं चित्र
त्यामुळे मला वाटतं की आता तशी काही इंडियाची आघाडी काही नाही आहे. जे काही शिल्लक राहतील, किती शिल्लक राहतील फक्त आता तो हेडकाउंट करायचा आपण.
सर, नाना पटोलेंकडून
जागा वाटपावरून पण रस्सीखेच
Maharashtra त Maharashtra त.
अधिकार काढलेले आहेत.
पाहायला मिळतोय. जागा वाटपावरून पण त्यांच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळतोय. ठाकरे गटाने नगर दक्षिण आणि शिर्डी या जागेवरती दावा केलेला आहे.
विरोधकांनी काय मागू, आम्हाला काय त्याचं कर्तव्य आहे. Maharashtra तल्या पंचेचाळीस प्लस जागा महायुती जिंकणार आहे, याच्यात काही त्याच्यात संदेह नाही आहे. तर त्यांनी कोणी किती जागा घ्यायच्यात आणि कोणत्या घ्यायच्यात ते ते ठरवू देते ना.
सर
आम आम जसं आहे, आम तो त्यांचा प्रश्न आहे ना. त्यात आमच्या महायुतीला त्याचं काही कर्तव्य नाही ना.
थांब, मी घेतो नाना पटोले. ए नाना पटोले घेतो मी.
महाविकास आघाडी सरकारला काय करायचं, त्यांच्या क क सरकारच्या काळामध्ये ते कधी जनतेला भेटले नाही, ते फेसबुकवर होते, मंत्रालयात कधी आले नाही. अशी अशी चिंता आम्ही कधी करत नाही. आम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांच्यामध्ये काम करणारे आम्ही माणसं आहोत. आमचे मुख्यमंत्री असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यामुळे या यांच्या किती आघाड्या होत्या, किती यांच्या वाटाघाटी होत्या, यांचा प्रश्न तोच निर्माण झालेला आहे. वाटा कोणाला आणि घाटा कोणाला, एकदा ते मिटलं की मग पुढे काय करायचं.
प्रकाश आंबेडकरांनी संताप व्यक्त केला. त्यांना जे महाविकास आघाडीकडून पत्र मिळालेलं आहे जागेच्या संदर्भात, जागा वाटपाच्या संदर्भात, तर त्यात नाना पटोलेंची सही आहे आणि ते म्हणाले नाना पटोलेंना कसलाही अधिकार ठेवलेला नाही. काय?
ते म्हटलं ना, तो त्यांचा त्या विरोधकांनी काय करावं, कोणाचे पत्र घ्यावेत, कोणाचे घेऊ नयेत, हा त्यांचा प्रश्न आहे. आमचं पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा आमचा स-